अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज यशवंत महात्म्य ग्रंथामधील सातवा अध्याय पाठवीत आहे. अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री पांडुरंगाय नमः. श्री सिद्धेश्वराय नमः. श्री सद्गुरु यशवंत बाबाय नमो नमः. श्री गुरुचरित्र असे रोकडे, हेची उदाहरण सापडे, श्रोते तुम्ही ते बडे, सांगतो ते श्रवण करावे. गुरुकृपेची पाखर झाली एका हरिजनावर, संसारी दुःख घोर, परिनित्य नमी श्री गुरुते. गोविंद सावळा पाटकर नामे जाहला भक्त थोर, दरुज गावी मूळ संसार, वतनी कुरोलीस सासुरवाडी. बाबा सो देशमुख संतांचा बंदा, हरिनामी शोधित संसार फायदा, बाबा समीप राहण्याचा बाधा घेती देशमुख महाराज. साधू शृंखला साधू जाण, ओळखी अंतरीची खूण, म्हणून त्यासी हृदय धरुण केला आपलासा. एका रात्रीच्या समयास वृश्चिक दंश पाटकर स्त्रीस, म्हणून अंधाऱ्या रात्रीस आले द्वय राम मंदिरी. तेथील गोड घोडके पुजारी, मंत्रबळे उतरवी विष भारी, पातले हे द्वय नर नारी, पूजा सुरू श्रीरामांची. त्या कारणे आले थांबणे, तो तिथे श्री गुरुसी पाहणे, खुणाविती पाटेकरा कारणे, एक पद वर धरोनी. पाटेकराले धावत, देखोनी श्री गुरुमूरत, तव म्हणती कंटक पायात, काढी वेगे उपोनिया. इकडे कंटक उपसला, तिकडे चमत्कार झाला, मंत्रा विणविंचू उतरला पाटकर कामिनीचा. झाली होती कासावीस, उतरता वृश्चिक विष, म्हणे आपुल्या पतीस, विंचवास उतरविले चमत्कारे.
पाटकर मनी उपजला, इकडे म्या काटा उपसला, तिकडे विंचू उतरला, परी अबोल राहिला तो. उतरवती मांत्रिक विशास, चढल्या नसा नसास, स्त्री नयनाचे दंशास उतरविते ते श्रीगुरु. परी तेथे जाहले पाहिजे अनन्य भाव, तवम तो बदलेल मूळ स्वभाव, शेवटी भेटेल देव पाटे करा मनोभावे. जमली गुरु शिष्यांची गठ्ठी, कामास दिदली सुट्टी, गुरुनी दिधली हातोटी, गौंडी काम कौशल्याची. गौंडी कामे पोट भरे, परी काम न कोठे उरे, म्हणून गुरुचरणी मुरे न सोडवी क्षणैक. एके दिनी श्री गुरु ते म्हणे दाखवी देवा ते, अवश्य म्हणून त्याथे आणिला राम मंदिरी. दाखवी मूर्ती सगुण गोजिरी, सीतापती रावणारी, दयार्णवे करुणा संकटपारी, शिवचाप गंगा मंगळधामी. पाहुनी तया मूर्ती ते, खऱ्या देवा दाखवा माते, दगडाहुनी वेगळाले ते, पाहू द्या दयार्णवा. तवम काय करे स्वारी, आणिली मंदिरी मागल्या दारी, अंगुली निर्देश भुयारी, उतर खाली दिसेल देव. उतरेना भुयारा माझी, खोल गर्तांधारा माझी, सर्प विंचू असतील गाजी, दंश केल्या देव कोठी. भयभीत बहु दाटले, उत्तर म्हणून रट लाविले, तुम्ही चला सवे बोले, भया शंका मनी बहु. तव बोले श्री स्वारी, करा मनाची तयारी, दिसेल त्रिपुरांतक आरी, सोडशील जरी किंतु मनाचा. देह पाहण्या जाता, विसराव्या भयचिंता, विसराव्या आप्तकांता, तरी तो हाताला गेल की. विसरावी सारी आसक्ती, करावी दास्य भक्ती, न करावी कष्टाची परवाती, तरी तो हाताला गेल की. अठरा विश्वे दरिद्रता, लागली बहुचिंता, म्हणे मनी यशवंता, नको जिणे लाचारीचे. श्री गुरु सारखा असता पाठीराखा, मज पडावी अन्नान्न चिंता, मी तो राजियाची कांता, परी कोरान्न मागणे आले. परी कर्माचे भोगाईसे, भोगल्या विन न सुटती खासे, भोगल्या विन सुटावे ऐसे, उत्तरोत्तर जन्मा कारणे. म्हणून ब्रह्मदेवाच्या लिखाणात, न तो सद्गुरु हात घालत, भोगण्या भोग उभे राहत, वार पोटाचे पाठीवरी.
पाटकरास वाटे मनी वाटे, येती दर्शना शेठ मोठे, तया सांगती श्री गुरु दहा बोटे, पळून जाईल दरिद्रता. परी गुरु काही बोलेना, पाटेकराचे ने बोलवेना, नेतो हळूच दर्शना, देतील पैसे म्हणून. येणाऱ्यांची करी वकिली, मग मिळेल दलाली, ती वकिली अंगलट आली केवळ दहा पाचाची. समर्थाशी मागावे मागणे, हात पसरी बापुडवाणे, ते चाले नशिबा भोगणे दरबारी गुरुरायांच्या. बाबासी बोलावे तो होईना छाती, टाळकीत बसणाऱ्या दगडाची भीती, कशी गावी तया पुढे दारिद्र्य पोती, उभा राही साठवणी चिंता. परी श्री गुरु अंतर्ज्ञानी, हळूच बोलती पाटका कारणी, वाईट दरिद्रता असते रे जनी, तुझे दारिद्र्य सुटेना. सुटल्या पेंडीचा सुटावा आळा, बांध फुटे शब्द वेगळा, स्वमनीच्या दारिद्र्य कळा, मोकळा झाला जप शब्दासवे. अन्य भावे जे भजती तुझसी, त्या त्या भक्ता तू पावसी, गाथा पुराणे पोथ्याशी, साक्ष सर्व ठाई हो. ऐसे हे तुझे ब्रीद, वाया घालविशी न होणे सिद्ध, मोकलील मजसी जरी तू गोविंद, पाहू जाऊ कोणाकडे. ऐसे हे झाले कसे, माझे मज कळेना कसे, कोठे कसा मी फसे, नको रे सोडू मजला. एक वेळ उदरापुरती, समया देण्याहुती, देशी गुरुराया सर्वाप्रती, आणि खन अर्थ मिळावा मज. तवम बोले गुरुस्वारी, वेळ गेली पाटे करा दुरी, केली वकिली अध्यात्मांतरी, करावी वकिली स्वकुटुंबाची. केलीस भरती दुसऱ्याची, करुणी वकिली अनेकांची, मिळाली अनेका ठेव दैवाची, द्यावयाची तुला मिळे दुसऱ्याला. द्यावे वाटते तुझं अमीप धन, परी समीप तुझे वृद्धपण, बोळ्या घरी पद्मीन देऊन करू काय. आयुष्य राहिले थोडे, कशास पाहिजे धनाचे खोडे, रामनामी देव जोडे, हेच गोड कमवाता. दिली जरी तुझ धन संपत्ती, मध्येच सोडून जाशी निश्चिंती, उत्तरोत्तर जन्मा कारण ती होईल निश्चयी जाणके. एवढी सांगितली गीता, परी गर्दभाची व्यथा. कालचा गोंधळ बरा होता, ऐसी स्थिती पाठकांची. टाकुनी परीस दगड देती, सापडले माणिक धनगरा प्रती. या न्याय वीर भद्रा प्रती, पूजी धनाच्या पेक्षे.
स्थान वीरभद्राचे असे समीप हरिजन वस्तीचे, परी करी पाट पाटकर अभिषेक जलाचे, नमवी माथे भावनेने. परी या भक्तीचे गुपित न बोले कोणाप्रत, गुपित हे मनात न बोले कांते सही. परी जो सर्व भूताचे ठाई, भरला असे अंतर्बाही, कळत नाही ऐसे नाही, काय करे ते पुढे पहाय. गुरु शिष्य एके दिनी भीमा गुरुवाच्या फिरत राणी, त्या विहिरी माझी किंचित पाणी, तया तरणी बैसले. आली वर्षा झडा अकस्मात, बसू चला विहिरीत, ऐसे बोलून विहिरीत आणला पाटेकरासवे. विहीर खणलेली बाबानी, पैसे मजुरास देऊनी, घामाचे लागले पाणी, तेही डबक्या सम. बाकी कोरडी विहीर, एक एक्या कोपऱ्या माझी नीर, आत बसण्या जागा भरपूर, म्हणून उतरले तळात. भिंतीचा केला आडोसा, बोलणे चालले भर दिवसा, निवांत पाटेकर ऐसा, जणू पावटा लोण्यातील. म्हणती बाबा सरप सरप सरक पलीकडे, सर येते ऐलीकडे, भिजतील जरी कपडे, बदलण्या नाही वसनामा. सरला जरा पलीकडे, परी क्षणात सरला बाबांच्याकडे, पाहुनी महाव्याल दहाकडे, काढी जिव्हा दुभंगलेली. सरला पाहुनी बाबांकडे, म्हणती काय गाठोडे इकडे, मी म्हणे सर पलीकडे, तू मजकडे सरशी कैसा. भर पावसा माझी पाटेकरास, घाम फुटला तयाचे अंगास, मूक झाला वाचेस, शब्दही फुटेना. कैसा बैसा बोलला गुरुराया बघा त्या प्राण्याला, विहिरी माझी फिरू लागला, चला लगबग वरती. तवम बोलले बाबा बोलले, माझे काय अडले, मज पिऊ दे सिगारेट पहिले, निवांत जाऊ चढूनी वरती. ऐसे बोलता स्वारी, पुन्हा धर्मबिंदू सर्वांगावरी, दुग्ध मायेसे आठवी मना भीतरी, शिलगावली सिगारेट. महाराज बसले निवांत, बसले धूर पीत, पाटेकराची चड्डी पीत, जाहली असे ते दवा. जाहली सिगारेट ओढून, पाहतो नागराज फडा काढून, पाटकाची पाहुनी गाळण, चला जाऊ म्हणती वर. वर म्हणता त्याच काली, स्वारी पाटकाची क्षणात आली. गुरुराये मंद पाऊली, आले पाठोपाठ. गुरुराये येतावरती, म्हणे पुन्हा जातोस का खालती, कशास्तव पाठक पृच्छती, बोले वीरभद्रा ते भेटावया. तवम बोलती पाठक, बोलण्याचा अर्थ न मज ठाऊक, शब्द बोलती त्रिभुवन नायक, पूजा करीतो सनाप निशिदिनी. जा पुन्हा विहिरीत, पूजा कर निबांत, वाट तुझी पाहतो आत, वीरभद्र वेताळतो. पाठका ते कळो आले, म्हणे माझे चुकले सगळे, न आजपासून वेगळाले, सर्व चराचरी भरला तुच. जे सर्व भूताचे ठाई, आप पर ऐसे नाही, ओढा घेई भक्ती टाई म्हणती ते ज्ञानेश्वर. मूळ स्वभाव बहुत बोलका परी शिष्य गुरुचा लाडका सकळ बोलता फुका परी उत्तर देती गुरुराय. पाटेकर बोले एके दिनी शक्तिपात द्या मज समजोनी उलट आले क्षणात धनी. शक्तिपात म्हणजे बलोज्ञान मी कोण कुठला कशास येथ आला मज काय कर्तव्याला याचा विचार शक्तिपात. घातले माझे नाव शाळेत नाव या इंद्रियाचे कवन ठाव कोणते माझे असे गाव या नाव शक्तिपात. जगण्याची मिळते दृष्टी नवी हीच गुरुस्वारी मज हवी करेल कल्याण भावी या भावना शक्तिपात. पेटला वैशाख वणवा फुपाटा तापला जसा तवा हाच उष्मा मज हवा औषध ऊन बोलती बाबा. ऐशा समया माझी उन्हात बैसली स्वारी निवांत ऐशा तप्त फुपाट्यात पाठका प्रती बोले काय. बोले पाठ पाठका ममांग शीत लावुनी तव हस्त ऐसे वदता लावी हस्त शीत स्वयं पाठक तो. त्या स्पर्शाचा चमत्कार पाठक झाला गपगार सुचेना शब्द चकार ध्यान ब्रह्मांडी लागले. ब्रह्मानंदी लागली टाळी कोण देहा ते सांभाळी भी मी भक्त तू वनमाळी सारे सारे विसरला. देहातीत झाली अवस्था चेतले चैतन्य संपल्या व्यथा गुरु स्पर्शे मुळावस्था आला पुन्हा देहावरी. झाला होता शक्तिपात आनंदाला भरते येत दाखल झाला गुरुशाळेत भाग्यवान मी ऐसा गुरु. आनंदाचे ढोई आनंदाचा दिस नव्याचे संपले नऊ दिवस हे रे माझ्या मागल्यास वागे तैसा पिस्या परी. गुरुने द्यावे ज्ञान तैसेची भरघोस धन तरीच मला सन्मान येईल जगा माझी. दारिद्र्याचे अखंड सत्र कुणा देणे कर्याचे आले पत्र म्हणून कामिनीचे मंगळसूत्र गहाण टाकी सावकाराते. ओलावली लोचने म्हणे धिक धिक माझे जिने कैसे दिसला जिरबाणे आले नसिबा प्रत माझ्या ते. मग आठवी दीनबंधू कैसा हा संबंधू रुसला कार्य अनुबंधू दीनदयाळा लाज तुझ. एक वेळ उदरापुरती समया देण्या आहुती या विरहित अर्थना चित्ती इच्छा नसे काहीची. म्हणून आला माळावरी दिसली चिंतित गुरुस्वारी दिसता पाठकाची स्वारी उठून उत उभा तात्काळ म्हणे पाठका चल रे फिरू माळ पसरला बहुता परू सुरू जाहले शब्द भांडारू गुरुराय माऊलीचे. करू जाता सोन्याची माती मातीचे करू कांचन निश्चिती आम्ही तो कळवळ्याची जाती सत्य सत्य पाठका.
चालता चालता बोलती पाठका बगरे चमकती माती. ऐसे बोलुनी पदांगुष्टे उडवती माती एक्या ठाईची. पदांगुष्टे उडाले मंगळसूत्र, हे तो स्वयं पाठक पाहत. झाला बहु अचंबित गुरुलीला पाहुनी. गुरु बोली बोलती पाठकासी, ही घे तुझ्या असण्याची निश्चिती, घाल पत्नीच्या गळ्याप्रती अखंड सौभाग्यवती भव. नैनी नीर लोटे कंठी प्रेम दाटे, यशवंत रूप हृदयी प्रगटे, वाचा मौन जाहली. अखंड मजला देवाचा शेजार, पळेना कामना जळेना दुस्तर, अरण्यी चुकलो घोर दया करा गुरुराया. मी तो कळसूत्री बाहुली, दोरी तुझ्या हाती लागली, नाचवे मनेच्छा माऊली, परी करीशी कल्याण माझे. सोडून अमृताची वाटी, हाती घेतली म्यान रोटी, कनक टाकोनी चिंदोटी, ऐसी बुद्धी आमुची. या परी करी विनंती, विनंतीत भरली स्तुती, तो करेल काय श्रीपती, श्रोते चित्ती अवधारा. ऐशा दात्या विसरावे, तोंड कोणा पसरावे, अवघे श्री गुरुते बरवे, अर्पावे सकलते. इति श्री यशदास विरचित यशवंत महात्म्ये सप्तमोऽध्याय गोडः. ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.